नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक सात जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे शहाण्णव हजार सातशे, तर बावीस कॅरेटचा दर आहे अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे सात, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सात हजार पाचशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. गडहिंग्लजमध्ये सहकारी संस्थांच्या गट सचिवांसाठी आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजन. सहकार सप्ताहात आरोग्य तपासणीसह रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र वाटप. चंदगडच्या रिंग रोड बाधितांना मोबदला देणार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे आश्वासन. बाह्यवळण मार्गाच्या नुकसान भरपाईसाठी प्रकल्पग्रस्त संघटनेचा तीन वर्षांचा पाठपुरावा. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री भोसले यांची घेतली भेट. विद्यामंदिर चन्नेकुप्पीच्या विद्यार्थ्यांची गावातून टाळ मृदंगांसह दिंडी. पालखीत विठ्ठल रुक्माई विद्यार्थ्यांच्या पारंपरिक वेशभूषेने दिंडीला रंगत. फुगडी रिंगण सोहळ्यामुळे वातावरण भक्तिमय. खासगीकरण स्वीकारल्यानंतरही सहकार टिकून आहे, आजरा तालुका सहाय्यक निबंधक सुजयकुमार एजरे यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयात झाला जागतिक सहकार दिन संपन्न. गडहिंग्लजमध्ये वाचू आनंदे ग्रुपची आगळीवेगळी आषाढी वारी. साहित्य वाचन चळवळीतील सक्रिय असलेल्या ग्रुपचा भक्तिमय उपक्रम. आषाढी एकादशीनिमित्त दिंडी आणि अभंग भजनांचा कार्यक्रम. आमदार शिवाजीराव पाटील यांनी पंढरपुरात घेतली कुद्रेमणीच्या वारकऱ्यांची भेट. वारकऱ्यांच्या भक्ती आणि सेवाभावाचे केले मनपूर्वक कौतुक. वारकऱ्यांमुळेच संस्कृती पिढ्यानपिढ्या जिवंत राहते, आमदार पाटील. आजरा तालुक्यातील सर्व पाणी प्रकल्प तुडुंब. चित्री प्रकल्पही कधी नव्हे तो जुलै महिन्यातच पहिल्या आठवड्यात भरला. उचंगी प्रकल्पास मात्र लागणार वेळ. हिरलगे गावात आषाढी आणि मोहरम निमित्त पुन्हा उमटलं हिंदू मुस्लिम एकतेचं दृश्य. आषाढी एकादशीनिमित्त वारकऱ्यांची दिंडी तर मोहरम निमित्त मुस्लिम बांधवांची ताबूत मिरवणूक. हिरलगे ग्रामस्थांनी साजरे केले दोन्ही सण सौहार्दपूर्ण वातावरणात. न्यू होरायझन, जागृती, साधना आणि शिवराज शाळांची विजयी सलामी. कोले, हत्ती, षण्मुगम शालेय फुटबॉल स्पर्धेला दमदार सुरुवात. गारगोटीच्या शाहूकुमार भवनाचा दोन्ही गटात दिमाखदार विजय. करंबळीच्या सावित्रीबाई फुले हायस्कूलचा वारकरी दिंडी सोहळा उत्साहात. विद्यार्थ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत टाळ मृदुंगांसह भक्तिमय सहभाग. अभंगांच्या सुरांनी वातावरण झाले भक्तिरसात तल्लीन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.